नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विनापरवानगी येथील सत्य अनुभव त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. काही दिवसांसाठी लगोपाठ आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर आपल्या सबस्क्रायबर मंडळींनी पाठवलेल्या भुताटकीच्या सत्य अनुभवांची मालिका सुरू होत आहे. आता रोज एक नवा थरारक सत्य अनुभव अंगावर शहारे आणणार. दररोज एका अंधाराची गोष्ट, एक नवा धक्का. तुमच्याकडेही असे थरारक अनुभव असतील तर तुम्ही आपल्या bhutanchyajagat@gmail.com या मेलबॉक्सवर मला मेल करू शकता. फक्त एवढंच का तुमचा अनुभव सादर होण्यासाठी काही वेळ जाऊ शकतो, पण तुमचे अनुभव नक्की पाठवा. कदाचित पुढचा अनुभव तुमचा असू शकतो. आपल्या आजच्या सत्य अनुभवाचे नाव आहे उलट्या पायाची जखिन, केडगाव रेल्वे पुलावरचा सत्य अनुभव. सदरील अनुभव आपल्या चॅनलचे जुने सबस्क्रायबर भूषण गायकवाड यांनी आपल्याला पाठवला आहे. अनुभवाला सुरुवात करण्यापूर्वी भूषण गायकवाड यांचे खूप आभार का त्यांनी त्यांचा हा थरारक अनुभव आपल्याबरोबर शेअर केला आहे. तर मंडळींनो, बरेचदा काही अनुभव सांगता येत नाहीत, ते फक्त सहन करावे लागतात. कारण जे अनुभवलं आहे ते शब्दात मांडता येईल असं नाही. त्या प्रसंगाच्या वेळी असलेली भीती, भरलेली थंडी, धडधडणारं हृदय याची फक्त कल्पना होऊ शकते. असाच एक थरारक प्रसंग भूषण गायकवाड यांच्यासोबत घडला आहे, जो ऐकूया त्यांच्या शब्दात. नमस्कार, माझं नाव भूषण गायकवाड. माझं गाव pune शहरापासून साधारण 54 किलोमीटर अंतरावर आहे. माझ्या गावाचं नाव केडगाव. ही घटना साधारण 2017 ते 18च्या जवळपासची, जेव्हा आम्ही गावाला राहत होतो. माझं वय 13-14च्या आसपास होतं. तर माझी एक लहान बहीण होती, माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान. तिला आम्ही छकुली म्हणायचो आणि माझी आई प्रेमाने मला बाप्पा म्हणायची.
आज या घटनेला जवळपास 8-9 वर्ष झालीत, पण शपथ सांगतो, आजही रात्री एकटं बाहेर पडायचं म्हटलं का मन आतून हादरतं. कारणही तसंच आहे. तर झालं असं, एक दिवस आम्ही दोघेही नेहमीप्रमाणे संध्याकाळी 5:30ला शाळेतून घरी आलो. दिवसभर शाळेत असल्याने घरी आल्यावर कधी एकदा खेळायला जातोय असं आम्हाला व्हायचं. आम्ही घाईघाईत कपडे बदलून थोडंसं खाल्लं आणि लगेचच खेळायला बाजूच्या गल्लीत गेलो. आम्हाला खेळायला जाऊन 5 मिनिटंही झाली नसतील तोच आईने हाक मारून मला घरी बोलवले आणि म्हणाली, बाप्पा ऐक ना, ज्वारी दळून आण, भाकरीचं पीठ नाही घरात, आणि जर दळण टाकायला गेला नाहीस तर रात्री उपाशी झोपावं लागेल. आईचं हे बोलणं ऐकून माझा हिरमोड झाला. आत्ता कुठे खेळायला आलो, नाहीतर हिची लगेच सुरुवात कामं सांगायला. जायची इच्छा अजिबात नव्हती, पण माझ्याकडे दुसरा पर्याय देखील नव्हता, कारण नाही म्हणालो असतो तर लगेच पाठीत धपाटा पडला असता. नाईलाजाने घरात जाऊन दे इकडं दळणाचा डबा असं म्हणालो. दळणाचा डब्बा मोठा असल्याने मला पकडता येत नव्हता, म्हणून आईने कापडी पिशवीत 5 किलो ज्वारी भरून दिली. मी आहे त्या हाफ चड्डीवर पिशवी खांद्यावर टाकत घराबाहेर आलो. पिठाची गिरणी आमच्या घरापासून साधारण 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर होती. एकट्याला जायला कंटाळा यायला नको म्हणून मी समोर खेळत असलेल्या छकुलीला म्हणालो, ए छकुले, चल दोघं मिळून जाऊ दळण टाकायला, लगेच येऊ. ती पण लगेच हो म्हणाली. आमच्या बहीण भावाचं बॉन्डिंगच असं होतं, कुठेही गेलो तर सोबत. आम्ही गिरणीच्या रस्त्याला निघालो. आमच्या गावातून गिरणीकडे जायला 2 रस्ते होते, एक मोठा हायवेसारखा आणि दुसरा शॉर्टकट. हा शॉर्टकट म्हणजे एक भला मोठा पूल, ज्यावरून रेल्वेचा ट्रॅक जातो. त्या पुलाखाली 7 कमानी मोऱ्या, ज्यामधून 2 व्हीलर 4 व्हीलर गाड्यांची ये जा असायची. तर त्याच्या एका बाजूला गटाराचं वाहणारं सांडपाणी असायचं आणि मरणाचा काळोख. या ठिकाणी जाताना एक वेगळ्याच दुनियेतून चाललोय असं वाटायचं. आणि त्या ठिकाणाबाबत गावातील लोकही खूप काही विचित्र बोलायची. कुणी इथं घडणाऱ्या अपघाताच्या गोष्टी सांगायचं, तर कुणी कोण पडलं, कोण ट्रेन खाली गेलं हे सांगायचं. इथं भूतं दिसतात, हडळ असते, जुन्या आत्म्यांचा वावर आहे, अशा या जागेबाबतच्या बऱ्याच कहाण्या गावात पसरल्या होत्या. मला तेव्हा यांचा एवढा अर्थ कळत नव्हता, पण इतकं कळायचं, तो रस्ता टाळायचा आहे.
पण त्या दिवशी मला घाई होती. लवकर जाऊ लवकर येऊ म्हणजे पुन्हा खेळायला भेटेल एवढंच माझ्या डोक्यात. आणि त्याच उद्देशाने मी छकुलीचा हात धरला आणि पुलाच्या दिशेला वळलो. रस्त्याच्या टोकाला जाईपर्यंत आम्ही आमच्या आईला अंगणातून दिसत होतो. त्यामुळे तिने अंगणातून नेमकं आम्हाला पुलाच्या दिशेने वळताना पाहिलं आणि ती धावत थोडी पुढे आली आणि ओरडली, बाप्पा तिकडून नको जाऊ, हायवेने जा. आज अमावस्या आहे, कशाला नसती बलामत मागे लावून घेतोस? आम्ही तिच्याकडे वळून पाहिलं पण मान्य केलं नाही. तसाच पुढे निघालो. तशी ती मागून खेकसली, कार्ट्या ऐकतोस का नाही? नाहीतर घरी आल्यावर तुझं तंगडच तोडते बघ. आता मात्र माझ्याकडे मागं फिरण्याशिवाय पर्याय नव्हता. मी गप रस्ता बदलून मोठ्या रस्त्याला वळालो. छकुली आणि मी गप्पा मारत गिरणीत पोहोचलो. काकांना आईने लगेच दळण मागितलंय असं सांगितलं. आम्ही पोरच होतो. परत माघारी जायला जास्त अंधार व्हायला नको म्हणून काकांनी लगेच ज्वारी दळून दिली. एक 10-15 मिनिटात आम्ही परतीच्या रस्त्याला लागलो. यावेळी देखील काका आईसारखंच मोठ्या रस्त्याने जा असं म्हणायला विसरला नाही. मी रागाचा एक कटाक्ष टाकत खांद्यावर पिठाची पिशवी टाकली आणि छकुलीचा हात धरून निघालो. आम्ही परत निघालो तेव्हा साधारण 7, 7:15 वाजले असतील. संध्याकाळचा प्रकाश कमी होऊन रात्रीचा अंधार वाढला होता. बरं, तेव्हा दिवस लहान आणि रात्र मोठी असल्याने 7 वाजताच रात्रीसारखा काळोख पडायचा. आता घरी जायला अजून 20 मिनिटं जाणार म्हणजे खेळणं बोंबललं. म्हणून लवकर रस्ता उरकण्याच्या नादात मी छकुलीला म्हणालो, छकुले चल आपण पुलाच्या रस्त्याने जाऊ म्हणजे पटकन पोहोचू. आई काका उगाच घाबरवतात. छकुलीला कशाचंही देणं घेणं नव्हतं. दादासोबत मग कसलं टेन्शन या विचाराने ती हो म्हणाली आणि आम्ही पुलाच्या रस्त्याला लागलो. पुलाचा रस्ता पूर्णपणे अंधाराने गिळून घेतलेला. एक वेगळाच अनामिक गारवा त्या ठिकाणी जाणवायचा आणि बाजूच्या गटारातल्या सांडपाण्याचा येणारा वास नाकाला असह्य व्हायचा. येणाऱ्या जाणाऱ्या एखाद्या गाडीचा हॉर्न वाजला की छकुली मध्येच दचकायची आणि माझा हात अजून घट्ट पकडायची.
आता मी देखील थोडासा भिवू लागलो, पण मागे फिरणं जमणार नव्हतं म्हणून खांद्यावरची पिशवी सावरत तसाच चालू लागलो. छकुली तर काहीच बोलत नव्हती. चालता चालता नेमका माझ्या स्लीपरचा अंगठा निघाला. तसा मी छकुलीचा हात सोडून तो अंगठा पुन्हा बसवला आणि चालू लागलो. यावेळी छकुली माझा हात न धरता मागून चालत येत होती. मी पण हाताला कळ लागल्याने पिशवीचा हात बदली केला आणि तेवढ्यात माझं लक्ष समोर पटरीवर गेलं. समोरची पटरी पूर्ण काळोखात बुडालेली, तरी इतक्या अंधारात मला पटरीवर काहीतरी आहे माणसासारखं हे दिसलं. मी डोळे बारीक करून पाहण्याचा प्रयत्न करू लागलो. तसं लक्षात आलं, तिथे एक बाई आहे. पहिल्यांदा मला वाटलं ती आमच्यासारखी शॉर्टकटच्या नादात इकडून आली असेल किंवा कदाचित एखाद्याची वाट पाहत असेल. पण ती कोण हे जाणून घेण्याच्या नादात मी तिच्यावर सारं लक्ष ठेवत चालू लागलो. तसंही आम्हाला ती बाई जिथं होती ती जागा ओलांडून पुढे जायचं होतं. तिच्यावर नजर ठेवत मी जसा तिच्या जवळ आलो तशी माझ्या छातीत धडकी भरली. माझा आवाज घशात अडकला, कारण ती बाई पुलाच्या अगदी मधोमध बसलेली आणि तिचा अवतार पाहता कोणीही म्हणेल ही एक नवी नवरी आहे. तिच्या अंगावर अगदी नवा कोरा शालू होता, वांगी रंगाचा, चकाकणारा, पण अंधाऱ्या रात्रीमुळे तो अधिकच काळपट दिसत होता. हातात भरगच्च हिरव्या बांगड्या, ज्या अंधारात पण चमकत होत्या, विचित्र मेहंदीच्या रंगासारख्या. आणि या सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे त्या भरजरी शालूचा पदर तिने तोंडावर घेतलेला, घुंगट घ्यावा तसा, ज्यामुळे मी तिचा चेहरा पाहू शकलो नाही. तिचा हा विचित्र अवतार पाहून माझ्या पायाला घाम सुटू लागला, कारण लहान असलो तरी इतकं लक्षात येत होतं का ही बाई जर कुणाची वाट पाहत असेल तर ती एका बाजूला उभी राहून पाहू शकते, अशी वेड्यासारखी मध्येच का बसेल? तिच्याकडे चोरट्या नजरेने पाहत चालत होतो, ज्यामुळे माझ्या मागे छकुली आहे याचं भान देखील मला राहिलं नाही. एखाद्या अनामिक कुतूहलासारखं माझं सारं लक्ष त्या बाईवर केंद्रित झालं.
आता मी हळूच त्या बाईच्या जवळून जाऊ लागलो तेव्हा एक तिरका कटाक्ष तिच्यावर टाकला आणि माझा श्वासच अडकला. जणू माझे पाय जमिनीला चिकटले. आपल्याला पुढे चालायचंय हे मी साफ विसरून गेलो. अंगाला थरारी भरली. कारण आता मला तिचे पाय स्पष्ट दिसले. वाकडे तिकडे, जणू त्या दोन्ही पायांची मोडतोड झाली असावी. पायांचं मांस जागोजागी फाटलेलं आणि रक्त सुकून काळं निळं पडलेलं. घोट्यातून पायाच्या शिरा स्पष्ट दिसत होत्या. हलकेच माझी नजर तिच्या तळपायाकडे गेली. तिच्या पायाचे तळवे माझ्या दिशेने होते आणि पायांची बोटं एखाद्या उंदराने कुरतडून खावीत अशी अर्धीमुर्धी होती. आता मात्र माझ्या काळजाचा ठोका चुकला. तिचे पाय माझ्या दिशेने कसे असतील बरं? कारण मी तर तिच्या मागून चालत आहे. याचा अर्थ ती बाई उलटी म्हणजे पाठमोरी बसली होती. पदर घेतलेलं तोंड, कंबर पुढे आणि मोडलेले तुटलेले पाय मागे. तिची ती अवस्था पाहता मला थंडी भरून आली आणि त्या क्षणी माझ्या अंगात रक्तच नाही अशी जाणीव झाली. काय करू काय नको काहीच कळेना. मेंदू पार बधीर झाला. तेवढ्यात तिचा पदर थोडा हलू लागला. जणू मी तिच्या मागे असल्याची तिला जाणीव झाली असावी. तिने आपल्याकडे वळून पाहिलं तर कसा असेल तिचा चेहरा? आपण पाहू शकू का? काय होईल आता आपलं? असे अनेक विचार माझ्या मनात आले. पण इच्छा असूनही काही केल्या माझा पाय तिथून निघेना. अमावस्येच्या काळ्या रात्री पूर्ण आसमंत अंधारात बुडालेला आणि माझ्या समोर जणू तोच अंधार एका जखिणीचं रूप घेऊन मला गिळायला बसलाय असं वाटू लागलं. अचानक माझी तंद्री तुटली ती बांगड्यांच्या आवाजाने. तिने मागे वळून न पाहता तिचा डावा हात माझ्या दिशेने हलवला आणि तेव्हाच तिच्या त्या बांगड्यांचा आवाज झाला, ज्या आवाजाने मी थरथरलो. आता आपलं काही खरं नाही हे लक्षात आलं आणि त्या क्षणी मला माझ्यासोबत छकुली पण असल्याची आठवण झाली. मी लगेच मागे वळून छकुलीकडे बघितलं. ती माझ्यापासून किमान 10-15 फूट मागे उभी होती. तिची हालत तर माझ्यापेक्षा बेकार होती. रडून भोकाड पसरायची बाकी राहिली होती. डोळ्यात कमालीची भीती आणि आसवांची धार लागलेली. मी तिला सावरण्यासाठी कसाबसा धीर करून म्हणालो, छकुले ये ये लवकर, मागे काय करतेस? तसा छकुलीचा आवाज बाहेर आला. थरथरत म्हणाली, बाप्पा.
तुझ्या पुढे कोण बसलंय? आता मला काहीच बोलवेना. हिंमत केली नाही तर सगळं संपलं या विचाराने मी हातातील दळणाची पिशवी टाकली आणि मागे वळून छकुलीचा हात पकडला. पळ छकुली पळ, मागे पाहू नकोस, पळत राहा, असं म्हणत तिचा हात धरत आम्ही जीव तोडून पळू लागलो. आम्ही पळत असलो तरी माझे कान मागेच लागलेले. किणकिणणाऱ्या बांगड्यांचा आवाज कानावर अगदी स्पष्ट येत होता. जणू ती आमच्या मागेच आहे. पण मागून खरंच काही येतंय का हे वळून पाहण्याची हिंमत नव्हती. ऊर फाटोस्तवसर आम्ही धावू लागलो. आता धावता धावता मी आणि छकुली दोघेही रडत होतो. आम्ही रडत पळत त्या पटरीपासून दूर आलो तेव्हा आम्हाला रस्त्यावर एक काका चालताना दिसले. काकांनी आम्हाला असं धावत येताना पाहून लगेच अडवलं आणि विचारलं, काय रे पोरांनो, काय झालं? कोण मागे लागलं एवढं? का धावताय? आता मात्र माझा धीर सुटला. मी मोठ्याने रडू लागलो आणि कसंबसं अवसान गोळा करत दोघंही थरथरत म्हणालो, तिथं तिथं कोणीतरी बसलंय पुलावर, नवरीसारखी बाई, पण नवरी नाही, उलट्या पायाची. आमचे हे शब्द ऐकताच काका चपापले. जणू ते काय असावं याची कल्पना काकांना आली असावी. काका म्हणाले, कुठं कुठं आहे? चला दाखवा बघू मला. पण आमची मागं फिरणं सोडा, मागे वळून पाहण्याची सुद्धा हिंमत नव्हती. काका म्हणाले, अरे घाबरू नका, मी आहे ना सोबत, चला दाखवा मला. कदाचित कुणी अडलेली बाई असेल जिला तुम्ही घाबरला असाल. असं म्हणून काकांनी आमचा हात धरला आणि एका हाताने त्यांच्या मोबाईलची टॉर्च सुरू केली. ते आमच्यासोबत त्या पुलाकडे परत चालत निघाले. पण त्या ठिकाणाच्या बरंच आधी आम्ही काकाचा हात सोडला आणि आम्ही पुढे येणार नाही असं म्हणालो. काका एकटेच पुढे गेले. आम्ही थरथरत्या जीवाने तिथं उभं राहून काकाची वाट पाहू लागलो आणि 2 मिनिटांनी काका परत येऊन म्हणाले, अरे तिथं तर कुणीच नाही. हे ऐकून आम्हाला अजून थंडी भरली, कारण काकाचा टॉर्च अंधारात इकडे तिकडे फिरत असल्याचं लांबून आम्हाला दिसलं होतं. पण बाई कुठेच दिसली नाही. पुलावर कोणताही आवाज नाही.
एक क्षण असा आला की मला वाटलं आम्हाला भास झाला असेल, पण नाही. छकुली माझ्या हाताला चिकटली आणि ती माझ्या कानात कुजबुजली, बाप्पा, मी पण बघितलं होतं. तिने आपल्याला पाहून तिचा तो म्हातारीच्या हातासारखा काटकुळा, सुरकुत्या पडलेला, बांगड्यांनी भरलेला हात हलवला होता. आणि तेवढ्यात पुन्हा तोच बांगड्यांच्या किनकिनीचा आवाज आमच्या कानात घुमू लागला. आता मात्र आमची भीतीने गाळण उडाली. तोच काकांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. तसा मी काकांना म्हणालो, काका, आम्हाला आमच्या घराजवळ सोडाल का? काका हो म्हणताच आम्ही त्यांच्या हाताला धरून घरी आलो. घराजवळ आलो तर दिसलं आई अंगणात उभी होती, आमचीच वाट पाहत होती. आम्हाला उशीर झाल्याने काळजीत बुडाली होती. आता घर आणि आई दिसल्याने त्या बाईची भीती कमी झाली, पण आता आईची भीती वाटू लागली. कारण मी आईने सांगूनही पुलाच्या रस्त्याने आलो, शिवाय दळणाची पिशवी ती बाई दिसली तिथंच टाकून आलो. आता आपलं काही खरं नाही या विचाराने अजूनच धडकी भरली. घरी पोहोचल्या क्षणी आईने आमची अवस्था पाहिली आणि तोच काकांनी थोडक्यात आईला आम्ही त्यांना जे सांगितलं ते सांगितलं आणि निघून गेले. आता जे होईल ते होईल या विचाराने आम्ही आईने काही विचारण्याआधीच तिची माफी मागत तिला सर्व काही सांगून टाकलं. पण झालं उलटं. आई रागवली नाही, ओरडली नाही, उलट आम्ही जे सांगितलं ते तिने नाकारलं. आई म्हणाली, अरे असं काही नसतं रे, त्या रस्त्याला अंधार असतो म्हणून तुम्ही घाबरला असाल आणि त्या अंधारामुळेच मी म्हणत होते तिकडून जाऊ नका, तुम्ही दुसरंच कशाला तरी घाबरलात, असं काही नसतं, मनातही ठेवू नका. आई हे हसत आमच्याशी बोलत होती, पण तिच्या चेहऱ्यावरचा गंभीरपणा मात्र लपता लपत नव्हता. आईच्या या समजुतीने छकुलीला थोडा धीर आला, पण मला माहीत होतं आई असं का म्हणते. त्यानंतर आईने लगेच पाणी तापवून आम्हाला आंघोळ्या करायला सांगितल्या आणि त्यानंतर आम्हाला देवासमोर बसवून त्याचा अंगारा लावला. आमच्या दोघांवरून मूठभर मिरची मोहरीची दृष्ट काढून चुलीत टाकली आणि ती दृष्ट जशी तडतडू लागली तसा घरभर त्या दृष्टीचा घाणेरडा वास घुमला.
आणि हा वास अगदी तसाच होता जसा त्या पुलावरून जाताना येणाऱ्या गटाराच्या सांडपाण्याचा, नाकाला असह्य होणारा. आईने आम्हा दोघांवरून कडाकड बोटं मोडली आणि ओठ हलवत जणू मनातल्या मनात त्या बाईला शिव्याशाप घातले. आणि त्या दिवशी आई छकुली आणि माझ्या मध्ये झोपली, आम्हा दोघांना कुशीत घेऊन. छकुलीला झोप लागली हे पाहून मी आईला विचारलं, मा, आम्ही आईला मा म्हणायचो, मा खरं सांग ना, एकदम खरं, खरंच तसं काही नसतं का? तेव्हा आई तिचा डावा हात माझ्या डोक्यावरून फिरवत छताकडे एकटक पाहत म्हणाली, बाप्पा, मी सांगितलं होतं ना तुम्हाला, आज अमावस्या आहे आणि त्या पुलाखाली बरंच काही झालंय पूर्वी. आता तू फक्त इतकं लक्षात ठेव, पुन्हा चुकूनही त्या वाटेला जाऊ नको, नाहीतर घात होईल. आईचं ते वाक्य आजही माझ्या कानात घुमतंय, त्या पुलाखाली बरंच काही झालंय पूर्वी. आता या घटनेला बरीच वर्ष झालीत. मी मोठा झालो, छकुली मोठी झाली, पण त्या रात्रीचं ते भयान सत्य, त्या बाईच्या बांगड्यांचा आवाज, त्या मोडक्या पायांची हालचाल, तो पदर, तिचं ते शांत बसणं आणि अचानक हात हलवणं, हे सर्व अजूनही जसंच्या तसं आठवतंय. मी हे कुणाला सिद्ध करू शकत नाही, छकुलीसुद्धा नाही. काका तर म्हणाले होते तिथं कुणीच नव्हतं, पण मला आणि माझ्या बहिणीला जो अनुभव आलाय तो आम्हाला माहिती आहे. जे घडलं ते खोटं नाही. ती हडळ होती, जखिण होती का एखाद्या जुन्या आत्म्याचं भटकणं, काहीही असो, पण ती माणूस नव्हती इतकं मात्र नक्की. त्या रात्री त्या पुलावर अंधारात बसलेली ती नवरीसारखी स्त्री खरंच होती. त्यामुळे त्या दिवसानंतर आम्ही कधीच त्या शॉर्टकटने परत गेलो नाही. पण आजही अमावस्येची रात्र, त्या हिरव्या बांगड्यांची चमक आणि तो पदर डोळे मिटले की स्पष्ट दिसतो. मी आणि छकुली दोघेही त्या आठवणींवर गंभीर होतो, कारण आम्ही जे पाहिलं ती कल्पना नव्हती, स्वप्न नव्हतं, भ्रम नव्हता, ते सत्य होतं. मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, त्या पुलावर आम्हाला खरंच ती दिसली होती. त्या दिवशी कळलं मंडळींनो, भूतं असतात.
मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू, नवा सत्य अनुभव, नवा थरार.